मालव येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोट या गड़ावरती पुतळा पडला आणि खरं तर या महाराष्ट्रातला शिवभक्त त्या ठिकाणी त्याच्या वेदना आपल्याला सगळ्यांना दिसून आल्या खरं तर या शिवजन्मभूमीतले आपण मावळे आहोत महाराजांनी आत्तापर्यंत अनेक किल्ले बांधले गडकोट बांधले त्याचा एकही दगड शंभर वर्ष झाला अजूनपर्यंत टसळला नाही परंतु आठ महिन्यामध्ये या महायुतीच्या सरकारने बांधलेला हा पुतळा अवघ्या आठ महिन्यामध्ये त्या ठिकाणी पडतो तीन हजार कोटी रुपये या पुतळ्याच्यासाठी खर्च करतात आणि तरीसुद्धा हा पुतळा पडतो का ज्या कलाकाराने तीन फुटाच्या वरती कधी कुठलीही मूर्ती उभी केली नाही तो कलाकार जर हा महाराजांचा त्रेचाळीस फुटाचा पुतळा उभा करतोय तर मला असं वाटतं का हे एक संशोधनाची बाजू आहे आज जर पाहिलं तर या महाराष्ट्र पूर्णपणे पेटलेलं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे अनेकांनी आपल्या या ठिकाणी भावना व्यक्त केल्या खरंच तर भ्रष्टाचाराच्या चा माध्यमातून अनेक पैलू आपल्याला समोर सातत्याने पाहायला मिळत आहे विशेषतः शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना या निमित्तानं या ठिकाणी झाली बाबूबाऊनी सांगितलं चिंदमपासून तर शिवाजी महाराजांचा पुतळा पडस्तोपर्यंतची घटना आपण मार्गक्रम पाहिलेला आहे अनेकांनी या ठिकाणी मागे माफी मागण्याचा प्रयत्न केला परंतु मला आवर्जून या निमित्तानं या ठिकाणी जागी करून द्यायचे आपल्याला हा शिवभक्त कधीही माफ करणार नाही आणि हा शिवभक्त उद्याच्या काळामध्ये आपल्याला आपण दिलेला जो काय हे सगळा घटनाक्रम आम्ही पाहिला आहे त्याच्यातून आपल्याला कधीही माफी मिळणार नाही उद्याच्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला हा धडा आणि या निमित्तानं शिकवल्याशिवाय ही शिवभक्तांची असलेली ज्यांना आपल्याला कधी विचारणार नाही हे आपण नेहमी लक्षात ठेवा खरं महत्त्वाचं म्हटलं तर आज अनेक या महायुतीच्या माध्यमातून योजना आता माऊलींनी मागाशी सांगितलं अनेक योजना आणल्या अनेक घडामोडी पर, या महायुतीच्या माध्यमातून पर परंतु कुठल्याही प्रकारचं त्यांना यश येत नाही काय येत नाही तर खऱ्या अर्थानं या महायुतीच्या माध्यमातून आपण जे काय घटनाक्रम करतात हा तिजोरीतला पैसा हा महाविकास आघाडीचा जनतेचा असलेला पैसा हा महाविकास आघाडी आपल्याला कधीही बचू देणार नाही एवढंच या निमित्तानं सांगतो